नमस्कार मित्रांनो, तर मी आपलं सर्वांचं स्वागत करतो माझ्या परिभ्रमण चॅनलवरती. आणि आपण आता चाललो आहोत एन एच फोर या हायवेवरून, मुंबई पुणे मार्गावरून एका नवीन स्पॉटवरती. त्या स्पॉटचं नाव आहे बारामोट्याची विहीर. आता आम्ही सातारवरून, सातारा शहराकडून लिंबकडे चाललेलो आहोत. मी जाताना तुम्हाला माझं प्रवास वर्णन पण सगळं दाखवणार आहे, आजूबाजूचं वातावरण. आणि तुम्ही पाहताय की गाड्या पण किती फास्ट जात आहेत या रस्त्यावर. हा हायवे आहे आणि माझ्याबरोबर माझा भाऊ आहे प्रसाद. आणि हा एक ऐतिहासिक स्पॉट आहे तिथे आम्ही जात आहोत. मित्रांनो, आपण साताऱ्यामध्ये आता लिंब गावात प्रवेश केला आहे आणि लिंब गावाचं पण लोकेशन मी तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओ मार्फत. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय बारामोट्याची विहीर या स्पॉटवरती आणि इथलं सर्व लोकेशन मी तुम्हाला दाखवतोय माझ्या व्हिडिओ मार्फत. चला.
बारामोट्याची विहीर म्हणजे बारा मोटा असलेली ही एक विहीर वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेली ऐतिहासिक वास्तू सातारा जिल्ह्यामध्ये आहे. या विहिरीतून पाणी उपसण्यासाठी एक वेळ बारा मोट्या लावल्या जात. सातारा जिल्ह्यातल्या लिंब गावात असलेली सुमारे तीनशे वर्ष जुनी बारामोट्याची विहीर हे एक असंच प्रसिद्ध ठिकाण आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ने सातारा शहरापासून पुण्याकडे येण्याच्या रस्त्यावर साधारण बारा किलोमीटरवरती लिंब फाटा लागतो आणि तेथून उजवीकडे आत गेल्यावर तीन किलोमीटरवर लिंब गाव आहे. या गावाच्या दक्षिणेला दोन किलोमीटर अंतरावरील शेरेची वाडी ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावरती ही बारामोट्याची विहीर आहे.
पुण्याहून सातारला येताना आधी लिंब गावाचा फाटा लागतो, तर साताऱ्याकडून जाताना आधी नागेवाडी गावाचा फाटा लागतो. त्यामुळे लिंब आणि नागेवाडी अशा दोन्ही मार्गाने या विहिरीपर्यंत पोहोचता येऊ शकते. अशा या सुंदर बारामोट्याच्या विहिरीचा इतिहास पाहता सुमारे शके सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस या दरम्यान श्रीमंत वीरूबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम पूर्ण करण्यात आले.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये बघत आहात की ही ती आहे बारामोट्याची विहीर. याच्यावरती बारा बोटी असे लागतात आणि साईडला आता मी तुम्हाला नेतो, इकडे जिने आहेत आणि वरती जाण्यासाठी जागा आहे. तिकडे भुयारी मार्ग आहे आणि इथून आपण आतमधून वरती जाणार आहोत. हे दोन्ही साईडला आहे, हे बघा, हे मित्रांनो दोन्ही साईडला आहे, इथून वरती जाता येतं. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण पाहतोय हा जो पिलर आहे, तर पिलरची डिझाईन ही ऐतिहासिक डिझाईन आहे आणि ती वेगवेगळ्या चित्रांनी केलेली आहे. म्हणजे हे जे म्युरल केलंय त्यामध्ये कोरलेलं आहे ते प्रत्येक सिम्बॉल ह्याच्यामधला वेगळा आहे. तर तेच तुम्हाला दाखवतो मी की इथे बघा, हे चित्र आहे पक्षा पक्षासारखं एक चित्र वाटत आहे, राऊंड मध्ये कोरीव काम केलेलं आहे आणि ह्याच्या खाली अशी साखळी आहे. इथे जर तुम्ही थोडंसं त्याच्यावरती गेला, इथे एक त्रिकोण सारखी एक डिझाईन केले आहे, हे राऊंड केले, म्हणजे एकच असं साचा नाही, ह्याच्यामध्ये खूप वर्क केलंय या डिझाईन मध्ये कोरीव काम करताना. तुम्ही बघा बघताय इथे पण हे देवतांचं चित्र आहे कुठल्या तरी, पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की घोडा किंवा एक असं हे आहे आणि त्याच्यावरती बसलेला कुठला तरी देव आहे. आणि हे पण असं बघा, ही तुळशी वृंदावनची आपली डिझाईन असते ना, त्या टाईपनी असं तो पिलर थोडा थोडा कोरत नेलेला आहे. या साईडला आपण बघा, हे हे तुम्ही चित्र ओळखू शकाल, हे गणपतीचं चित्र आहे. आणि जरा खाली आला की इथे पण तुम्हाला त्या त्या साईडचं जसं चित्र आहे तसं तुम्हाला इथे दिसणार नाही. आणि हे हत्तीचं चित्र आहे, हे तुम्हाला दिसतंय इथे. परत ह्या चित्राची या साईडला जर बघितलं तर इथे सुद्धा तुम्हाला ह्या शिल्पकाराने वेगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत. म्हणजे एकाच बाजूला सगळी एकाच टाईपचे चित्र नाही, तर इथे वेगळं आहे, हे चित्र वेगळं आहे. काहीतरी असं पानाचं किंवा ना नागदेवतांचा असा फोटो आहे असं वाटतंय ते. इकडे ही डिझाईन केलेली आहे आणि कोरलेली आहे विशेषतः. आणि इथे साखळी आहे, साखळी पूर्ण ह्याला पिलरला कॉमन आहे, पिलरला घेरल्यासारखं. पण या साईडने पण बघू शकता हा पिलर, हे बघा या साईडची पण डिझाईन वेगळी आहे. तर बघा सिमिलर इकडे इकडची डिझाईन आहे ना आणि इकडची डिझाईन थोडीफार सिमिलर आहे, बाकी काय फरक नाही. ही टोटली वेगळी, याच्यामध्ये खूप कोरीव काम आहे, असं नक्षीकाम केलेलं आहे, बारीक बारीक खूप काम केलेलं आहे. हा दुसरा पिलर पण बघा, त्या पिलरच्या एका साईडला हे एक चित्र लावलेलं आहे, जरा जवळून दाखवतो मी तुम्हाला. असं एक चित्र आहे माणसाचं किंवा प्राण्यांचं असं वाटतंय ते चित्र. आणि त्याच्यानंतर आपण खाली डिझाईन बघतोय, ही डिझाईन त्या पिलरपेक्षा वेगळी आहे. साखळी तर कॉमन आहे, हे स्क्वेअर घेतलेले आहेत, स्क्वेअर घेत स्क्वेअर मध्येच वेगळी त्यांनी डिझाईन केलेली आहे. इथे पण घोडा दिसत आहे, इथे खाली पण शॉर्टकट मध्ये काम नाही केलंय, इथे पण खालपर्यंत कोरीव काम केलंय, त्रिकोण परत हे एका दगडामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं माझ्या परिभ्रमण चॅनलमध्ये. आणि आता आपण आलो आहोत मेन स्पॉटवरती, म्हणजे बारामोट्याचे विहीर सातारा इथे. तर इथे पहिले जे बारा मोठा आता नाव का पडलं, कारण ते तुम्ही बघताय तिथे की तिथे ह्या मोठ लागायच्या, तुम्ही मोजून पण बघाल तिथे पहिल्यांदी ह्या पंधरा मोठा होत्या आणि त्या तीन बंद पडल्या होत्या, त्यानंतर ह्या बारा मोठ्या चालू होत्या. तर त्यामुळे ह्या स्पॉटला बारामोट्याचे विहीर असं नाव पडलेलं आहे. इकडे पण मित्रांनो बघाल तुम्ही पिलरवरती पण कोरीव काम केलेलं आहे. आणि हे स्कल्पचर पण बघा इथे केलेलं आहे. तिथे तुम्हाला सिंहाचं धड आणि वाघाचं मुंडकं.
मित्रांनो, तुम्ही हे आता पाहिलं स्कल्पचर जे बनवलंय ते वाघाचं चित्र आहे आणि वाघाने त्या हत्तीला पायाखाली तुडवलंय. वाघाचं प्रतीक म्हणजे आपण म्हणजे मराठ्यांचं राज्य होतं आणि परत मोगलांचं राज्य होतं. तर मराठ्यांच्या राज्यासाठी प्रतीक म्हणून वाघ आहे आणि हत्ती हा मुघलांचा प्रतीक म्हणून तिथे मानला गेला आहे. त्यामुळे वाघानी हत्तीवरती पाय ठेवलेत असं हे चित्र आहे. आणि आपण म्हणजे मराठ्यांनी नक्कीच त्यांना त्यांना शरणागतीसाठी पत्करायला भाग पडलेला आहे.
लिंब गावच्या आसपास सुमारे तीनशे झाडांची आमराई होती. ह्या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी ह्या विहिरीची रचना केली गेली. विहिरीचा व्यास पन्नास फूट आणि खोली एकशे दहा फूट असून आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. येथे मोडी लिपीतील एक शिलालेख आहे. जमिनीखालील महालात एक विहीर आहे. महालाच्या मुख्य दरवाजावर कलाकुसर केलेली आहे. आतील बाजूस शरभाची दगडमूर्ती आहे. महालात विविध चित्रे कोरली आहेत. गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभशिल्पे तर दिसतातच.
मित्रांनो, हे जी लाईन बघताय ही मॅक्झिमम पाण्याची लेवल होती, पाणी इथपर्यंत यायचं. आणि ही जी विहीर आहे तिची खोली शंभर फुटापर्यंत आहे खाली.
विहिरीवर पंधरा थारोळी आहेत. ह्या चोरवाटांवरून या चोरवाटांतून वर आले की बारा मोट्यांची जागा, दरबाराची आणि सिंहासनाची जागा पाहायला मिळते. त्यासोबत विशेष म्हणजे हत्तीवर आणि घोड्यावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प देखील या खांबावर कोरलेले दिसते. विहिरीला प्रशस्त असा जिना आणि चोरवाटा आहेत. ही विहीर सुंदर स्थापत्यशास्त्राचे एक उत्तम उदाहरण आहे. ज्यांना यंदा मोठ्या सहलींना जाणं शक्य झालं नाही त्यांनी आपल्याकडेच महाराष्ट्रात ही हटके ठिकाणं बघण्याचा एक पर्याय आहे. सातारा जिल्ह्यातील लिंब गावात असलेली सुमारे तीनशे वर्ष जुनी बारामोट्याची विहीर हे एक असंच प्रसिद्ध ठिकाण आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहताय की हे बघा, असे खण तयार करायचे, इथे दिवा लाव दिवा लाव लावता यावा यासाठी असे खण केले जाते. हे दोन्ही साईडला आहेत, तुम्ही पाहू शकता, हे दोन्ही साईडला आहे. आणि इथे एक दिवा सुद्धा आहे.
ही विहीर शंभर फूट खोल आणि पन्नास फूट रुंद असलेली ही विहीर गावकऱ्यांसाठी आजीवन पाण्याचा उत्तम स्रोत ठरली आहे. विहीर निर्माण करते वेळी तीन हजार तीनशे आंब्याची कलमं लावून येथे आमराईची निर्मिती करण्यात आली होती. पेशव्यांच्या, शाहूंच्या, अनेक खाजगी बैठकी, निवांत क्षण यांना साक्ष असलेली ही विहीर प्रसिद्ध झाली ती तिच्या भिंतीवरील कोरलेल्या व्याल आणि शलभ शिल्पांमुळे. व्याल म्हणजे वाघाचे तोंड आणि सिंहाचे शरीर. ही शिल्प राज्याची समृद्धी आणि पराक्रमाचं प्रतीक ठरतात. विहिरीच्या दक्षिण दिशेला चार हत्तींवर आरूढ झालेल्या वाघाचं शिल्प दक्षिणेतील मराठ्यांचे वर्चस्व प्रदर्शित करते आणि उत्तरेकडील असलेली झेपावणारी व्याघ्र शिल्प पुढच्या उत्तरेकडील मोहिमेचा संकेत देतात. अष्टकोनी विहिरीच्या प्रत्येक कोनात नागदेवतेची मूर्ती आहे. विहिरीतील खास बैठकीत कमळ, हत्ती, गणपती, मारुती ही शिल्पे चितारली आहेत. या विहिरीचं सर्व बांधकाम हे हेमाडपंथी आहे आणि याची खूण म्हणजे विहीर बांधताना दगड एकमेकांना जोडण्यासाठी चुना, सिमेंट अशा कोणत्याही गोष्टीचा वापर केलेला नाही. संपूर्ण दगडातून अतिशय कोरीव शिल्प उभं केलं आहे. लिंब गावात कृष्णा नदीचा बांधीव घाट, आपटे ठाकूर या सरदारांचे वाडे असूनही वासे टिकून आहेत. गावाला नदीकाठ असल्यामुळे गौतम, अगस्त्य, परशुराम, परशुराम ऋषी यांच्या वास्तव्याचे दाखले मिळतात. रामेश्वर, कोटेश्वर, भार्गव भार्गवरामाचं अतिप्राचीन मंदिर, त्यांची स्थापत्यशैली पाहण्यासारखी आहे. साहित्यिकांच्या भाषेत सर्वसंपन्न आदर्श आणि कवी कल्पनेतलं गाव अशी याची ख्याती आहे. सज्जनगड, आसल्याची देवी, भोगावची समाधी, मेरुलिंग, पाटेश्वर, वाईचा गणपती, कल्याणगड यासारखी छोटी मोठी अनेक प्रेक्षणीय स्थळं इथे हौशी पर्यटकांना साद घालीत आहेत. त्यामुळे मिळालेला एक अर्धा दिवस साताऱ्यातल्या डोंगर कुशीत घालवला तर पर्यटनाचा आनंद आणि इतिहासाची ओळख हे हेतू साध्य होतील. त्यामुळे सुट्ट्यांमध्ये अतिप्राचीन अशी बारामोट्याची विहीर बघायला काही हरकत नाही.
मित्रांनो आता आजींनी आपल्या मित्रांनो आता आजींनी आपल्याला जे इथे मोडी लिपीतनं काही लिहून ठेवलेलं आहे ते कळायला पाहिजे या विहिरीबद्दल, तर ते इथे आहे. ते तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवतोय की ज्यांना मोडी लिपी समजत असेल तर त्यांना नक्कीच वाचता येईल.
हम्म. मित्रांनो, इथले पेरू फेमस आहेत आणि पेरूची चव देखील तुम्हाला मी चाखून दाखवतो. वा, खूप गोड पेरू आहेत. तुम्ही आलात की इथे पेरू नक्की खावा. इथे वेगवेगळे पदार्थ आहेत. तळण तळण म्हणतात ना,
हा,
तळण आहे. तिथे शेतात पिकवलेल्या डाळी आहेत. डाळी कोणकोणत्या भाजी?
घेवड्याची, मुगाची,
घेवड्याची डाळ आहे, घेवडा आहे, मूग आहे, कुळीथ आहे, अक्का मसूर आहे, चणा आहे,
अच्छा, आणि हे काय?
ज्वारी सफेद आहे बघा काय.
सफेद ज्वारी. आणि हे काय?
लोणचे, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे.
ती लोणची
वेगवेगळे म्हणजे कुठकुठल्या प्रकारचे?
आंब्याचे, मैनमुळा आहे, हळद आहे, मिक्स आहे.
अच्छा, हळद म्हणजे काय स्पेशल आहे का हळद?
आमच्या इथं हळदच पिकवतो, शेतातच
स्पेशल हळद आमच्या शेतात पिकवतो आम्ही
हा का?
आम्ही पिकवतो.
आणि मार्केटला सांगलीला पाठवतो
कांदा, लसूण.
हम्म.
आणि थोडीफार आता इथं बी दळतो, पोती भरून मार्केटला तिकडे जाते.
अच्छा
पण आता इथं लोक येते ती त्यांना आपले घरची हळद मिळती म्हणताना सेंद्रिय खताची, मग ती दळून आणतो.
मित्रांनो, सेंद्रिय खता खताची हळद आहे इथे. घरचं उत्पादन उत्पादन आहे इथे.
आम्ही शेतातच, आमच्या इथं शेतात भरपूर पिकतं.
शेतात भरपूर पिकवतात.
तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजेच परिभ्रमण चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.